आई नमस्कार.
नमस्कार. वाचलेच नसते आता.
हा, वाचलेच नसते बसा बसा, आरामशीर बसा.
म्हणून म्हणलं वाचलेच नसते मी आता.
हं. बरं, आपलं नाव काय?
दुर्पताबाई देवराव जरा.
गाव कोणतं आपलं?
आंबडगाव बदनापूर.
अंबड. बर, आता याच्यामध्ये हा जो तुम्हाला त्रास होता पहिल्या दम्याचा, किती वर्षापासून होता?
तीस तीस वर्षापासून.
तीस वर्षापासून. मग तुम्ही त्याचा इलाज करत होता?
कधीच या गोळ्याच दवाखान्यात.
बा मग आता
गा गावाकडे होते ना, छोटे मोठे दवाखान्यात जायचे. डॉक्टर मग असंच लहानसा दवाखाना होता. मग त्या गोळीने मग फरक पडला. ते गोळ्या द्यायचा, सलाईन लावायचा, मग मी घरी जायचे.
हं, हं.
मग हिच्याकडे आले. मग हे तेव्हापासून तीन चार वर्ष माझ्या हेडगेवारला दवाखाना चालू आहे.
बर
मग कुठंच नाही गेले, एका ठिकाणी.
बर. आता हे जे तुम्हाला त्रास म्हणजे काय होता आणि आपल्याकडे आल्यानंतर कसं कसं वाटायला लागलं ते सांगा.
म्हणजे दम लागायचा, घबराट व्हायची, बॅग कप पडायचा.
हं.
आता बोलले बी तर दम लागत नाही, चालले बी तर दम लागत नाही, काही उचलावंच लागतं.
बरं.
हां,
आणि पंप किती वेळेला ओढत होते तुम्ही?
तीनदा वाढायचे. कधी सकाळ संध्याकाळ होता ना, कधी कधी तीनदा वाढा लागायचा.
बरं, ज्या वेळेला आपण पहिल्या वेळेला इथं आल्या होत्या त्यावेळेला तुमची स्थिती काय होती आणि आज काय आहे?
त्यावेळेस तर कप खरखर छाती दुखायची खूप लगे, आणि असे असं वाटायचं आता वर यंगत नाही, खाली पडत असं वाटायचं.
हं, हं, हं.
आता लग मोकळी यंगत आली.
मोकळे आहे. आता काही त्रास झाला नाही.
हां, काहीच नाही.
हां, आणि बाकी दुसरा काय त्रास होता अजून?
बाकी दुसरं काहीच त्रास नव्हता.
ॲसिडिटीचा?
असं असं काही खाणे चालणार झालं.
हां.
हां,
बरं, आपलं औषध घेतलं तेव्हापासून काय झालं?
काहीच नाही झालं, काहीच
काहीच नाही. बरं, मग आपल्या दवाखान्याविषयी काय बोलू इच्छिता तुम्ही?
नाही. दवाखान्याची
कसं आहे म्हणजे इथं दमा नीट होतो की नाही होत?
नाही होणारच ना नीट, मला फरक पडला ना.
तुम्हाला फरक पडला, विश्वास आला तुम्हाला दमा नीट होतो म्हणून.
मग फरक पडला, फरक पडला, हो फरक पडला ना मला.
बरं. इतर ठिकाणी तुम्ही इलाज केले आतापर्यंत, मग आपल्या इलाजात आणि त्याच्यात काय वाटतं?
हां, मग आता कसं आहे, जशी ताकद येईल तसंच आपलं बी कमी होत चालेल ना.
हं, हं.
म्हणजे ताकदच नव्हती ना काही.
हं,
औषध कुठं होतं, मला यांना बोलायलाच नव्हतं, मला ओळखू पण येत नव्हतं कोणी आलेलं.
हं. बरं.
तुमच्याकडे आल्यापासून मला उजाड पडल्याने झाला.
अच्छा.
तरी मी माझ्या मनात म्हणायची, जाऊ दे आता मी वाचतच नाही जेवायची.
असं मनात तुम्ही वाटलं होतं.
मी अशी मनात म्हणायची.
कोणी म्हणत होतं तुमचा दमा नीट होऊ शकतो असं म्हटलं कोणी आतापर्यंत?
लगे आतापर्यंत कोणीच नाही म्हणत, कोणीच नाही.
कुणीच नाही म्हटलं. मी तुम्हाला म्हटलं होतं.
आता डॉक्टर म्हणत मला, तुम्ही आईपर्यंत बी पीची गोळी आणि दम्याच्या गोळ्या तुम्हाला घ्यावंच लागणार आहे, घ्यावंच लागणार आहे.
हं. जिवंत आहे तोपर्यंत घ्यावाच लागेल. मग आपलं कितव्या दिवसापासून औषधी झालं?
आता महिना झालाच ना, दीड महिना, नाही दीड महिना झाला.
हां. आणि आता जे पहिले जे तुम्ही औषधी घेत होते, जे पंप वगैरे ओढत होते ॲलोपॅथीचे औषध, ते घेताय की चालू आहे, ते बंद केलं ते?
हां, ते बंद केलं. कोणतं औषध का?
हा, पहिले जे घेत होते दुसरे ते?
नाही, ते बंद तुम्ही आता हे दिलं तेच घेतलं, बाकी काहीच नाही.
हां, मग हेच घेतं, बाकी काहीच नाही. बाकी आता किती टक्के चांगलं वाटतं तुम्हाला?
लगे बा बाराच तरी नव्वद टक्के मला बरं वाटतं.
<laughs> बरं वाटतं.
बरं, मॅडमकडे थोडं घ्या.
तयार झाले द्यायला. हं.
तुम्हाला विश्वास आला की दमा नीट होऊ शकतो?
विश्व हो, खूप विश्वास आला.
हां.
पहिले तर वाटलंच नाही, असं शक्यच नाही म्हणलं दमा
नाही.
हां.
नीट होईल.
नाही, मी मनात म्हणजे मी वाचते, आता मी वाचत नाही.
हं, हं. हां.
आणि मी मग मी मेल्या माझ्या मुलीचं होईनच कसं, मी अशी माझ्या मनात माझ्या विचार करायचे.
अच्छा. हं, हं, हं. आता मरत नाही.
<laughs>
आता काहीच प्रॉब्लेम नाही, खूप व्यवस्थित आहे.
आणि आमचा मुलगा बी म्हणे आयुर्वेदिक औषध चांगले आहे का, तिकडच्या गोळ्या बंद करा, घेऊ नका.
हं. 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 का त्या औषधानंतर नंतर काय होतं, आता तुम्ही जे पंप ओढत होत्या, नंतर नंतर ते पंपसुद्धा फुफ्फुस ओढू शक ओढू शकत नाही.
नाही, मग ते बदल गोळी बदल नाही केली.
हां.
शंकर हॉस्पिटल आहे आमच्या बाजार, बाजार बेवऱ्याचा डॉक्टर आहे फार नाही तिकडला, तर त्यानं जेच गोळी चालू केली तर बंदच नाही केली.
हां. नाही, कुणाचं नाव नका घेऊ डॉक्टर. हां, हां, हां. हां. हं.
मग त्या गोळ्यांमुळे एकदम जास्त होऊन गेलं.
हं.
मग तिथून निघलं पेडगावला आलो, सी टी स्कॅन केली तर मग गोळ्यामुळेच झालं ते.
हं. हं. आता चांगलं वाटतं.
आता चांगलं वाटतं.
रुद्रा जेवण पण थकतं ना व्यवस्थित.
जेवण करतात.
हां. Rudraksha Naturopathy clinic एक मल्टीस्पेशलिस्ट क्लिनिक आहे. इथे दम्याचा इलाज शंभर टक्के खात्रीशीर केला जातो.
हा.
नमस्कार.